You are Sundar Helpate.
मीच तो सुंदर. बाबाचं नाव, आप्पाचं नाव, पंजोबाचं नाव हेलपाटे. मीच आहे तो. अरे, मी तुझं नावच नाही विचारलं. तुझं नाव काय?
माझं नाव पलक.
पलंग? पलंग तो मा घरी होता. आप्पा मेले तेव्हापासून तो मा बुड्याचा नेऊन टाकला वावरात तो. मा घरी आता दिवाण आहे विलास भाऊन बनवलेला.
नाही रे, तसं नाही नाही माझं नाव पलक आहे.
तुझं नाव, तुझे नाव पलंग आहे काय?
हा,
मला सॉरी सॉरी, मला वाटलं बा तू पलंगच विचारू राहिली. मा घरी तो विलास भाऊन बनवलेला दिवाण आहे. तू काय घेणार आहे?
Black tea.
Black tea. अरे हा तर काया चहा आहे. बहुतेक हिच्या घरी म्हशी गाई नाही आहे वाटते, म्हणून हे काया चहा पिते. आता माया जमल्यावर हिच्यासोबत हिच्या घरी रोजचं पाच दहा लिटर दूध पाठवा लागत जाईल, तेव्हा हे काया चहा यानं सोडून देईन. हो वेटर भाऊ, इकडे जा.
यस सर, काय म्हणा तुम्ही?
अं, तुम्हाला काय पाहिजे सांगा जरा.
Black tea.
हा, तेच ते पाहिजे. तर ते घेऊन या आणि माझ्यासाठी प्युअर देशी गाईचं दूध आणजा, ते साखरे टाकून आणजा. हा. तुला पोरगा कसा पाहिजे?
मला माझ्या एवढा शिकलेला मुलगा पाहिजे. तो तो दिसायला खूप स्मार्ट असला पाहिजे, चांगल्या नोकरीवर असला पाहिजे, कारण मला गावाकडचं अमरावतीसारख्या सिटीत आमचं घरदार असायला पाहिजे, कारण मला गावाकडचं कल्चर आवडत नाही ना, म्हणून. सिक्स पॅक असले पाहिजे आणि छान बियर्ड असली पाहिजे.
तसा मी सुंदर गिंदर आहे आणि तसे मला बा गावातले पुऱ्यातले पोट्टे म्हणतात तू सलमान खान सारखा दिसतो, सिक्स पॅक बॉडी गिडी, तसं आहेच मी सुंदर.
मी एम एस सी मॅथ झालेले मॅथ झालेले आहे, तर मला मुलगा पण माझ्या एवढंच एज्युकेटेड पाहिजे.
अं, हेच नाही, एम एस सी मॅट म्हणजे बारावीच्या नंतरच असते ना ते.
तुम्ही मस्करी करत आहे का?
मी विचारत आहे तुम्हाला.
तू काय जॉब करतो?
मी जॉब करत नाही, मी दुसऱ्याला जॉब देतो. म्हणजे माझ्या इथं साठ एकर शेती आहे आणि मोठी दूध दूध डेअरी आहे, हजारो लिटर दूध येते माझी डेअरीत. म्हणजे मीच दुसऱ्याला जॉब देतो.
तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे?
माया काय पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी. दहावी दहावी आहे, मॅट्रिक मॅट्रिक आहे मी. आणि तसा तसा तुम्ही साडे दहावी आहे. माय विषय गेलती तर मी एटी किटी केलती. मग मी ॲडमिशन घेतली होती अकरावीले, ते काही विषय निघाले नाही, झाली का ते मग साडे दहावी, तशी मग साडे दहावी झाली.
तुम्हाला मुलगी कशी पाहिजे लग्नाला?
मुलगी पहिले तिनं मा बुडाबुडीले सांभाळलं पाहिजे, मले सांभाळलं पाहिजे. माई बहीण दिवाळीले आली तर तिच्यासोबत चांगली राहिली पाहिजे. आणि तिनं पन्नास साठ जणाले न चुना लावता तिनं मले हळद लावा अशी अपेक्षा आहे मग.
काय माझ्या पप्पांनी मुलगा शोधलाय माझ्यासाठी, याला तर धड इंग्लिश पण बोलता येत. साठ सत्तर एकर शेती आहे म्हणते, काय करायचं त्या शेतीचं? तुम्हाला अरेंज मॅरेज करायचं आहे की लव्ह मॅरेज करायचं आहे?
मले ऑरेंज नाही करायचं नाही, लव नाही करायचं आहे, मले फक्त लग्न करायचं आहे. आणि मले मा बुडाबुडीले नाटवंत खेळवायला द्यायची आहे, बस इतकं करायचं आहे मले, फक्त लग्न करायचं आहे मले.
तू कधी रिलेशनशिप मध्ये होताच का?
जेव्हा कॉलेजचे पोट्टे पोरीच्या मांगर लागत जाय तेव्हा मी आमच्या वावरात कांद्याची शीप बदलायला जात जाव.
तू काय बोलत आहे मला काहीच कळत नाहीये.
अरे मी म्हटलं मी कधीच कोणाच्या रिलेशनशिप मध्ये राहिलो नाही आहे, आणि मी फक्त कांद्याची शिपा बदलवल्या वावरात जो.
कुठला गावंढळ मुलगा पाहाला पप्पांनी?
सांग मग लवकर पटकन, मला जा लागते, गव्हाची शिप बदला लागते, तिकडे डील पडला म्हणते डीपीचा, लवकर जा लागते, लवकर सांग तू मला काय आहे तर ते.
मी माझ्या पप्पांना सांगते, नंतर ते तुमच्या पप्पांना सांगतील कॉल करून.
बरं मग
एक मिनिट थांबा.
काय
शेतकरी म्हटल्यावर मलाच थोडा विचार करावा लागेल.
तुम्हाला पोरीले शेतकरी मुलगा म्हटल्यावर तुमच्या अंगाले असे शहारे काटे होऊन येतात? हा, तू जो चहा आता काळाकूट चहा पिली ना, तो कुठंतरी आसामचा शेतकरी पिकवतो, तेव्हा तू इथं चहा पेली आणि त्याला लागणारे जो साखरे आहे ना, साखरे कायच्या पासून बनते तुला माहित आहे का?
उसापास.
ऊसापासून बनते, तो पण शेतकऱ्यानंच पिकवलेला आहे. हा, आणि एवढा तुम्हाला मांस कुठला आहे सांगा बरं? हा, तुम्हाला कुठला माझा आहे हेच नाही समजत मले. आम्ही तुमच्यामुळं नाही आहे, तुम्ही आमच्यामुळं आहे. आम्ही जेव्हा पिकवणं बंद करीन का नाही तेव्हा तुम्ही उपाशी मरसान. आता कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा कुठं लॉकडाऊन लागलं, सबंध फॅक्टऱ्या, I T कंपन्या सबंध बंद होत्या, तेव्हा कुठं आमची एक कंपनी चालू होती, ते म्हणजे शेतकरी कंपनी. ते कंपनी चालू अ- असून पुऱ्या जगाले, पुऱ्या भारता भारत देशाले अन्न पुरवठा केला. काय बोलू राहिले तुम्ही शेतकऱ्याचा अंत? शेतकरी म्हणजे शेतकरी हा एक ब्रँड आहे. मला अभिमान आहे शेतकरी असल्याचा. शेतकरी हा ब्रँड आहे, हा कधी संपणार नाही. आणि तुम्ही आता लक्षात ठेवून घ्या, या शेतकऱ्याला लक्षात ठेवा, कधी आठवण करा, येऊन जाईन तुमच्यापर्यंत. निघतो आता हा?